निर्भीड निष्पक्ष वृत्तांचा बुलंद आवाज राजसत्तानी होत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दलित वंचित आदिवासींचा आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं एक केवळ राजकारणी म्हणून नाही तर एक समाज सुधारक म्हणून देखील त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आपल्याला कल्पना आहे की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन अत्यंत महत्वाचं आहे आदिवासीच्या वनजमिनीचा विषय असेल त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला आणि विशेषतः मला आठवतं की ज्यावेळी निळवंडे धरणाचं काम हे थांबलेलं होतं त्यावेळी विखे पाटील साहेब यांना मी विनंती केली होती आणि किचड साहेबांसोबत एक आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये साहेबांनी काही समस्या मांडल्या त्या समस्या आम्ही दूर केल्या आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे वीस किलोमीटरचं काम थांबलं होतं ते पूर्ण करून घेतलं त्यामुळे आज निवडण्याचं पाणी शंभर किलोमीटरपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना मिळतं आहे एवढंच नाही तर सातत्याने त्यांचा आग्रह असायचा की थोर स्वातंत्र्यसेनानी राघोजी भांगरे यांचं नाव हे भंडारदरा जलाशयाला दिलं पाहिजे मागच्या का तोही निर्णय आम्ही घेतला अतिशय आनंद त्याच्यावर त्यांनी व्यक्त केला होता अतिशय मितभाषी होते पण उत्तम व्यक्त होते सर्वांशी संबंध ठेवणारे होते विविध विषयांचा व्यासंग ज्ञान अतिशय चांगलं होतं कुठलाही विषय मांडत असताना त्या विषयाचा सफल अभ्यास करून ते विषय मांडायचे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सुसंस्कृत आणि वंचितांचा आवाज असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो